हॅलो फ्रेंड्स, तर मी kukuahire, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आजचा vlog असा आहे की आज आम्ही आलोय अक्काच्या इथे, अं, म्हणजे सवासण्या आहेत तर तिकडे अक्काच्या इथे आलेलो आहे. तर सकाळी कपडे वगैरे चेंज केले, आता आम्ही आमच्या अवतारात आलेलो आहे. तर आता आम्हाला कामाला लागायचं आहे, तर चला बघूया.
अर्ध्याहून जास्त तर स्वयंपाक झालेला होता, फक्त पुरणपोळ्या भजे वगैरे काही राहिलेलं होतं. हे बघा खीर, भजे आणि हे बघा साक्षी पुरणपोळ्या वगैरे करताय.
मी पण उपवास पकडलेला आहे आज, माझा पण उपवास आहे आणि मी पण एक सवासणी आहे. आता टीका वगैरे लावती कारण की खूप बोलणे मिळणार आहेत म्हणून. स्वयंपाक करता करता ते निघून गेलेले. आता इतकं खूप सुंदर असं क्लायमेट आहे. तर आता मला दोन तीन व्हिडिओज माझी भाची काढून देणार. I hope, मला असं वाटतं माझी भाची मला सपोर्ट करणार. दोन तीन व्हिडिओज काढून नाही दिलं तर डायरेक्ट बुक्का घालल, डायरेक्ट पाठीत बुक्का घालेल बाबा भाचीच्या. हा तर चला आता आम्ही जेवतो आणि मग आम्ही इथं दोन तीन व्हिडिओज काढतो आणि निघतो. ब्लॉग पूर्ण बघितला असेल तर खूप खूप सारा प्रेम द्या. तर चला समोर आणखी दाखवतो.
हे बघा हे सवासण्याला द्यायचं आहे. आणि हे बघा हे जेवण बनवलेलं आहे, पुरणपोळी, सार, भात, खीर, मेथीची भाजी, कुरडया, पापड, सर्वांचे ताटं सजवलेले आहेत. आणि हे बघा सवासण्या काही जास्त अजून आलेल्या नाही आहेत. तर चला आता हे पण जेवले, आमचे पण सवासण्या झाले.
सो आता आमचे जेवण वगैरे झालेले आहे, सवासणीचा कार्यक्रम वगैरे संपलेला आहे. तर आता हे बघा ताई वगैरे जेवण करतायत आणि त्याच्यानंतर किचन वगैरे आवरायचं आणि मग जायचंय आपल्या आपल्या घरी. आणि तिथून मग नंतर परत लाजूच्या उद्या बर्थडे आहे तर त्याची तयारी.
तर आता आम्ही तिथून निघालेलो आहे. तर हे बघा खूप सुंदर असं क्लायमेट आहे, खूप सुंदर क्लायमेट आहे. पूर्ण झाडं जंगलाच्या इकडे राहतात ताई कॅम्प साईडला. वर पण खूप सुंदर क्लायमेट, ढग खूप सुंदर दिसत आहे. तर आजचा vlog इथंच संपतो. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.